Jalna जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील देवपिंपळगाव व इतर गावात मागील एक महिन्यापासून वीज पुरवठा पूर्णतः खंडित झाल्यामुळे ग्रामस्थांमध्ये संताप आहे. ग्रामस्थांनी चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले असून या समस्येवर तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी आहे.
मामा, मला सांगा, तुम्ही इथे कशाकरता आलेलं आहे आणि काय समस्या तुमच्या गावाची?
आम्ही सर्व देवपिंपळगाव, सिरसवाडी आणि दरेगाव येथील सर्व शेतकरी आहोत आणि गेली एक महिन्यापासून आमच्याकडं शेतीपंपाचा वीज पुरवठा हा सुरळीत नाही, त्यामुळे आमचे सर्व रब्बीचे पिकं वाळून गेलेले आहेत. आम्ही असिस्टंट इंजिनियरपासून तर एक्झिक्युटिव्ह इंजिनियरपर्यंत खूप वेळेस त्यांच्याशी संपर्क साधला, येऊन गेलो आणि मागच्या गुरुवारी इथं येऊन आम्ही आंदोलनसुद्धा केलं. त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही परत घरी जा आणि आम्ही लगेच तुमचा वीज विद्युत पुरवठा सुरळीत करून देतो. आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार घरी गेलो. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता आम्हाला अर्बनवाले करू देणार नाही. अर्बनवाले म्हणतात की आमचा तुमच्याशी काही संबंध नाही, हे सगळं फिटर ग्रामीणचं आहे. अशी आमची टोलाटोली करून आमच्या कुठलाही प्रश्न सुटलेला नाही. मग आम्ही आज सर्व शेतकरी चारशे अठ्ठ्याऐंशी सबस्टेशन इथं येऊन आणि सर्व अधिकाऱ्याशी बोललो तरी वरिष्ठ अधिकारी कोणी यायला तयार नाही. इथं ग्रामीणचे उपअभियंता आणि तुमचे अर्बनचे असिस्टंट इंजिनियर हे आलेले, ते सुद्धा म्हणतात आम्हाला इथं काही करता येत नाही, याच्यावर आतापर्यंत कुठलाही त्याच्याकडून इलाज झालेला नाही. त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी आज इथं आता जिल्हाधिकारी आणि एस पी साहेब आणि पोलीस स्टेशनला आंदोलन आंदोलनाची सर्व निवेदनं देऊन आज जर आमचा चार वाजेपर्यंत प्रश्न सुटला नाही तर आम्ही एस पी ऑफिससमोर, कलेक्टर ऑफिससमोर या रिंग रोड उग्र आंदोलन करणार आहोत. याची सर्व जबाबदारी ही एम एस सी बीवर राहील.
काय परिस्थिती काय तुमच्या मालाची?
माल पूर्ण वाळून गेले साहेब, याची सुद्धा आमच्या पंचनामे करून आमच्या गावाचे नुकसान भरपाई देण्यात यावी ही सुद्धा प्रशासनाला विनंती आहे आमच्यावर.
आणि का बरं, कशामुळे मा-
हां,
माल तुमच्या कशामुळे वाढले, काय कारण आहे नेमकं?
आम्हाला पाणी भरपूर आहे यावर्षी, फक्त लाईन नसल्यामुळं आणि लाईन नसल्यामुळं कुठल्याही प्रकारचं पिकाची वाढ झालेली नाही आणि सर्व पिकं जळून गेलेले आहेत फक्त लाईनीमुळं.
नाव सांगा तुमचं.
नानासाहेब नाथोबा नन्नवरे, देवपिंपळगाव.
हां सर, मला सांगा, तुमच्या गावामध्ये लाईट नाही आहे आणि आता आपलं याचा शेतीमालावर तुमचा काय परिणाम होतो आहे आणि क- इकडे तुम्ही आता आपलं कशावर आलेले आहेत?
इथे आम्ही आंदोलन करण्यासाठी आलेलो की आमची शेतपंप जे आहे ते एक मिनटंसुद्धा सुरळीत चालत नाही आणि याचा परिणाम आमच्या मालाला झालेला आहे. ज्वारी, गहू, रब्बी जेवढे पिकं असतील तेवढे सगळे वाळून गेलेले आहे. सगळे शेतकरी त्याच्यावर पोट भरतात आणि एम एस सी बीवाले अधिकारी फक्त फक्त टोलाटोलीचे उत्तर देत आहे.
लाईट किती दिवस झाले नाही तुमच्याकडे?
लाईट साधारणतः एक महिना झालेला आहे आमच्याकडे, एक सुरळीत एक ताससुद्धा वीज चालू नाही आहे.
आणि याच्यासाठी तुम्ही काय काय पाठपुरावा केला, कोणाकोणाकडे?
याच्या याच्यासाठी आम्ही मागच्या गुरुवारी देखील आलो होतो. खूप वेळेस आम्ही अधिकाऱ्यांना भेटलो देखील. अधिकारी म्हणतो आज टाकतो, उद्या टाकतो, याच्याकडे आमचं सोल्युशन नाही आहे, असं टोलाटोलीचं उत्तर देत आहे आम्हाला.
मग आज
आज आम्ही जरा यांनी चार वाजता आम्ही लाईट सुरळीत नाही केली तर आम्ही कलेक्टर ऑफिससमोर रास्ता रोको करणार आहे.
नाव सांगा तुमचं.
मी ॲडव्होकेट ऋषिकेश जाधव, राहणार देवपिंपळगाव.